नमस्कार मित्रमैत्रिणी, कुठेही बाहेरून काही आणण्याची गरज नाही, नाही भिजवणं, नाही दळणं, नाही फर्मेंटेशनची वाट पाहणं. अशी रेसिपी आहे ती म्हणजे इडली. इडलीचं आपण प्रीमिक्स बनवणार आहोत. इडलीचं प्रीमिक्स एक वाटी घ्यायचं, पाणी घालायचं, दही घालायचं, पटकन झटपट आपण हे मिश्रण बनवून इडल्या बनवायच्या. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी परफेक्ट ऑप्शन आहे, तर तुम्हाला कुठेही त्रास होणार नाही, तशीच बनेल, झटपट सुद्धा बनेल. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर घ्यायची उडदाची डाळ, त्याला अगदी व्यवस्थित अगोदर आपल्याला पुसून घ्यावं लागेल, कारण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पावडर असतो. एखादा टावेल किंवा कोणताही कपडा घ्यायचा, त्याला स्वच्छ असे व्यवस्थित त्याला पुसून घ्यायचं. असं जर होत नसेल ना तर काय करा, तो जो कपडा असेल ना तो अगदी पूर्णपणे एकत्र करा. एकत्र करून त्याला अगदी घट्ट असं पकडून घ्या आणि त्यानंतर त्याला अगदी चांगलं व्यवस्थित पुसा. अशा पद्धतीने पुसल्यामुळे काय होतं, व्यवस्थित डाळ चांगली अगदी क्लीन होते, म्हणजे अगदी स्वच्छ होते. आता हे झालं. आता ही डाळ आपण काय करूया, काढल्यानंतर एखादा कोणत्याही भांड्यात घालायची. बघा व्यवस्थित छान अशी आपली मस्त अशी डाळ झालेली आहे. आता एका भांड्यात घातल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे पाव वाटी घालायचे आपण इथे पोहे. पोहे घालायचे, दोन्ही मिक्स करायचे. तवा एखादा आपण चांगला गरम करायचा, त्याच्यावरती ते मिश्रण टाकायचं आणि 1 चमचा टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये मेथी दाणे आणि गॅस अगदी मंद करून ना छान असं त्याला व्यवस्थित भाजून घ्या. अशा पद्धतीने भाजा की जास्त ते करपता कामा नये, हलकेसे भाजले जाईल. पोहे जेव्हा कुरकुरीत होतात ना म्हणजे कळतं आपल्याला. आता हे माझे भाजलं गेले, त्याला काढून घ्यायचंय आणि मी थंड करायला ठेवले. त्याचबरोबर बघा तुम्हाला काढूनही दाखवते की हातात घेतल्यावर ते पोहे आहेत ना अगदी मस्त कुरकुरीत झाले, म्हणजे छान भाजलं गेले. अशाच पद्धतीने करायचं, थंड करायचं. थंड केल्यानंतर ह्याला अगदी याची पूड करायची, अगदी पावडर, अगदी फाईन पावडर करायचं. बघा मी इथे करूनही घेतलंय. केल्यानंतर मात्र त्याला अगदी तुम्ही चाळणीने चाळून घ्या, त्यामुळे एखादी कण वगैरे राहिला तर आपला तो निघून जाईल. इथे घेतले मी 2 वाट्या तांदळाचं पीठ. जर तुम्ही तांदूळ घेत असाल तर 1 वाटी घ्यायचं. तांदूळ तुम्ही याच प्रोसिजरनी करू शकता. आता ही सगळ्यांना मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर काय करायचंय, जर असं मिक्स होत नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्याला 2 वेळा असं फिरवायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सगळं झालं की लगेच आपण काय करूया, आता हे सगळं मिश्रण आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे, ते एखादा कोणताही हवाबंद डबा घ्यायचा, त्याच्यामध्ये घालायचा. इथे मी काचेचा असा प्रकारचा डबा घेतलाय, कोणताही घ्या काही, मात्र तो हवाबंद डबा असला पाहिजे, म्हणजे 3 महिने तुमचे प्रीमिक्स खराब होणार नाही. आता हे प्रीमिक्स रेडी झालं आणि 1 कप मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता या 1 कपाने आपण बनवणार आहोत इडली. त्या अगोदर काय करूया, 2 तयारी करावी लागेल. सगळ्यात अगोदर तर आपल्याला इडलीचा साचा रेडी करावा लागेल आणि पाणी सुद्धा आपल्याला उकळायला ठेवावं लागेल. साचा घेतल्यानंतर आपण त्याला थोडंसं तेल लावायचं आणि तेलाने थोडंसं आपण त्याला व्यवस्थित सगळं अगदी अशा पद्धतीने करून घ्यायचं. सगळं लावलं गेलं तेल म्हणजे इडली पटकन निघते. आता एका भांड्यामध्ये आपण हे प्रीमिक्स घ्यायचे, अर्धी वाटी दही घालायचे, दही फ्रेश घाला, आंबट नको, चवीपुरतं मीठ घालायचे आणि नंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये 1 वाटी पाणी घेऊन थोडं थोडंसं पाणी घालत घालत गुठळ्या मोडत मोडत अगदी व्यवस्थित हे मिश्रण छान असं करून घ्यायचं.
जर कुठळा राहील ना तर इडली मात्र आपली बरोबर परफेक्ट बनणार नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही याला जर स्पॅच्युलाने होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता किंवा एकदा विस्करने सुद्धा केलं तरी चालेल. आता बघा मला पूर्ण पाणी लागले, तुम्हाला जर कमी जास्त पाणी लागू शकतो एखादी तुम्ही तांदळावरती असतं. आता अशा पद्धतीने केल्यानंतर थोडंसं आता हे पातळ झालं. आता झालं, आता काय करायचं, ह्याला फक्त ना 10 मिनिटं ह्याला बाजूला ठेवून द्या बस, आणि काही नाही करायचं नाही. 10 मिनिटं आपण बाजूला ठेवायचे. 10 मिनिटं झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे इनोचा एक सॅशे, पूर्ण सॅशे घालायचा, त्याच्यावरती जरासं पाणी घालायचं अगदी ॲक्टिव्हेट होण्यासाठी आणि नंतर पटकन त्याला मिक्स करायचं. अशा पद्धतीचं बॅटर असलं की म्हणजे ते पातळ होणार नाही, जास्त पातळ झालं तर मात्र इडली आपली बनणार नाही. म्हणून अशा पद्धतीने करायचं. आणि आता बघा हे परफेक्ट झाले. आता काय करूया, आपण जे तेल लावला जो साचा आहे ना आपला इडलीचा, त्याच्यामध्ये पटकन आपण हे सगळं मिश्रण घालायचं. घालताना मात्र जास्त प्रमाणात घालू नका, अगदी थोड्या प्रमाणात घाला का ती फुलल्यानंतर आणखी जराशी मोठी होते. आता साचा मी रेडी केलाय दोन्ही. आता पटकन हे पाणी उकळलंय, त्याच्यामध्ये ठेवायचंय. 12 मिनिटासाठी तुम्हाला बायची गरज नाही, अगदी परफेक्ट आपली इडली अशा पद्धतीने रेडी होते. झाकून ठेवा 12 मिनिटं. आता 12 मिनिटं बघा याला झालेली आहे. 12 मिनिटं झाल्यानंतर तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही पाहू शकता एखादा काट्याचा चमचा किंवा सुरीने, पण मी सांगते तुम्हाला तेही बघण्याची गरज नाही, का 12 मिनिटांनी इडली परफेक्ट होते. काढायची, अगदी थंड करायची आणि पटकन इडल्या काढून घ्यायच्या. थंड काढल्यामुळे काय होतं, इडली पटकन आपली निघते. आता बघा व्यवस्थित निघते, काही आपला त्रास होत नाही. सकाळच्या वेळी नाश्त्याचा जर प्रॉब्लेम असेल ना तर हा सुटेल. बरेच मुलं आपली ऑफिसमध्ये जातात तर तेव्हा त्यांना अगदी पण लगेच काही असं करता येत नाही, तर तुम्ही प्रीमिक्स जर बनवून ठेवलं तर इडली मात्र झटपट करता येते. तर बघा आपल्या इडली जाळीदार मस्त रेडी झालेत. रेसिपी कशी तुम्हाला वाटली, आवडली का? आवडला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकाकडे शेअर करायचं आहे आणि पुन्हा भेटायचं आहे एका छानशा रेसिपी बरोबर.